सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या किसान अपडेट न्यूज चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. पश्चिम राजस्थानातून मान्सूनच्या परतीच्या पावसाला सुरुवात झाली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचा जोर चांगलाच वाढला आहे. राज्यात वादळी वारे, विजांसह जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, पुण्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर सर्व उर्वरित राज्यात अनेक ठिकाणी सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा मान्सून राजस्थानमधून परतीचा प्रवास सुरू झाला आहे. सोमवारी गंगानगर, नागौर, जोधपूर, बारमेर पर्यंतची मान्सूनच्या परतीची सीमा कायम होती. उद्यापर्यंत राजस्थानच्या आणखी काही भागासह गुजरात, पंजाबच्या काही भागातून मान्सून परतण्याचे संकेत आहे. पूर्व विदर्भ आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून तीन पॉईंट एक किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. राज्यातील तेरा जिल्ह्यातील एकशे सहासष्ट मंडळात अतिवृष्टी. राज्यात पावसाचा जोर चांगलाच वाढला आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस कोसळत आहे. रायगड जिल्ह्यातील माथेरान येथे राज्यातील सर्वाधिक दोनशे एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. विदर्भासह राज्यात काही ठिकाणी कमाल तापमान अद्यापही तीसपार कायम आहे. सोमवार सकाळपर्यंत चोवीस तासांमध्ये ब्रह्मपुरी येथे राज्यातील उंचाकी छत्तीस अंश सेल्सिअस तापमान नोंदी झाली. राज्यात वादळी पावसाला पोषक हवामान होत असून आज रायगड, पुणे घाटमाथा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, जळगाव, नाशिक घाटमाथा, अहिल्यानगर, सातारा घाटमाथा, बीड, बुलढाणा, अकोला, अमरावती जिल्ह्यात जोरदार पावसाची तर उर्वरित राज्यात बहुतांश ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. जोरदार वादळी पावसाचा इशारा. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, जळगाव, नाशिक घाटमाथा, अहिल्यानगर, सातारा घाटमाथा, बीड, बुलढाणा, अकोला, अमरावती विजांसह वादळी पावसाचा इशारा. नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सांगली, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या काही जिल्ह्यात येलो अलर्ट दे देण्यात आला आहे. तरी सर्व नागरिकांनी सुरक्षित राहावे असे सांगितले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.